नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यापुढे घेऊन आली आहे एक असा खेळ की ज्या खेळातून विद्यार्थ्यांचा अभ्यास तर होणारच आहे, पण अभ्यासाबरोबर त्यांच्या बुद्धीला चालना मिळणार आहे. त्यांचं पूर्वज्ञान जागृत करून आपण त्यांच्याकडून काय करणार आहोत, एक वेगळ्या प्रकारचा गणिती खेळ घेणार आहोत. म्हणजे खेळातून गणित आणि खेळता खेळता गणिताचा अभ्याससुद्धा होणार आहे, त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होणार आहे आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, थोडा वेळ ती मोबाईलपासून दूर राहून त्या कोड्यामध्ये गुंतून जाणार आहे. आणि हे अशी खेळाची गणितं घेतल्यामुळे काय होणार, बुद्धीला विकास, बुद्धीचा विकास होणार आहे, स्मरणशक्तीचा विकास होणार आहे. म्हणजे त्याच्यामुळे बरेचसे फायदे मुलांना मिळणार आहेत आणि आपल्याला त्याचा एक फायदा होणार म्हणजे त्या खेळामध्ये ती मुलं गुंतून राहणार. कारण ही अशी कोडी टाकली की बराच वेळ ती मुलं अर्धा तास तरी ते कोडं काय होतात, सोडवत राहतात. आणि अशाच को कोडी घालून मुलांना वेगवेगळी अशी स्वतः तुम्ही तयार करा, वेगवेगळी गणिताची कोडी घाला आणि त्याच्यातून मुलांचा अभ्यास करून घ्या. तर तुमच्या पुढे आता मी हे फळ्यावर एक गणित मांडलेलं आहे. या गणितामध्ये मी चारही म्हणजे ज्या बेसिक संकल्पना आहेत, मूलभूत संकल्पना गणिताच्या, म्हणजे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, ही चारही त्याच्यामध्ये मी आणलेली आहे. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, आणि त्यामुळे ह्या चारही ज्या क्रिया आहेत त्या त्यांच्या तर मजबूत होणारच आहेत आणि त्याच्यातून त्यांना वे म्हणजे वेगळं असं प्र वेगळा असा प्रकार वाटल्यामुळे मुलांना जर अशी गंमत म्हणून मुलं ह्याच्यामध्ये या खेळामध्ये रमून पण जातील आणि त्याच्याबरोबर त्यांचा अभ्यास पण होणार आहे. तर बघा बरं, इथे फळ्यावर हे मी एक कोडं मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आहे आणि भागाकार आहे, चारही आहेत सांगितल्याप्रमाणे. आणि ह्याच्यातून त्यांना गणित काय करायचे, सोडवायचे आहे. तर छोट्या छोट्या म्हणजे संख्या इथे घेतलेल्या आहेत. आता इथे पहिली जी संख्या आहे बारा दिली आहे, बारा अधिक म्हणजे बारामध्ये किती मिळवले तर इथे आपल्याला छत्तीस उत्तर यायला पाहिजे. मग त्यासाठी मुलांना थोडासा विचार करू द्या. मग बारामध्ये किती मिळवले म्हणजे मग बारामध्ये किती मिळवले हे काढण्यासाठी त्यांनी छत्तीस मधून बारा वजा केले तर इथे आपल्याला त्याचं उत्तर मिळणार आहे. म्हणजे बेरजेचं उत्तर काढण्यासाठी जे उत्तर आहे त्या उत्तरातून ही संख्या जी आहे पहिली ती वजा केली की त्यांना त्याचं उत्तर मिळणार आहे. म्हणजे बारातून चोवीस, बारामधून आपण छत्तीसमधून बारा वजा केले तेव्हा उत्तर चोवीस मिळाले. म्हणजे बारा अधिक चोवीस यांची बेरीज काय होते छत्तीस. मग इथे मध्ये चिन्ह कोणतं येणार, बारा अधिक चोवीस आणि छत्तीस. मग इथे चिन्ह कोणतं येणार तेही विद्यार्थ्यांना लिहू द्या. म्हणजे ह्या प्रकारची कोडी तुम्ही त्यांना घालत जा. आता पुढे त्याच्यातूनच हे कोडं पुढे वाढवलंय. चोवीसला भागायला भागायचं आहे म्हणजे कोणत्या संख्येने भागलं तर उत्तर सहा येणार आहे. मग त्यासाठी सहाने चोवीसला भागल्यावर सुद्धा तुम्हाला त्या संख्येचं उत्तर मिळणार आहे. आलं लक्षात? म्हणजे सहाने जर चोवीसला तुम्ही भागलं, साय चौक चोवीस, म्हणजे उत्तर किती आलं इथे चार आलं. म्हणजे सहाने चोवीसला भागलं त्यावेळी उत्तर काय आलं? भागाकार चार. म्हणजे चोवीसला चारने भागल्यावर सुद्धा उत्तर किती येते? सहा. हे उत्तर मुलांना स्वतः काढू द्या. आता इथे वजाबाकीचं घातलंय, अशी कोणती संख्या आहे जिच्यातून चार वजा केल्यावर चारच उरणार आहे? मग चार वजा केल्यावर चार मिळणार, तर चारामध्ये चार मिळवू दे ना. चारने चार किती झाले? आठ. मग चारने चार आठ, म्हणजेच आठामधून चार काढले की त्यांना चार मिळणार. म्हणजे हे एकदा गणित आपण समजावून सांगितलं की पुढच्या वेळी विद्यार्थी स्वतः करणार आहे. आता आठ, आठाला कोणत्या संख्येने गुणलं तर उत्तर छप्पन येणार आहे. मग ह्यासाठी जर छप्पनला त्यांनी आठने भागलं तरी त्यांना उत्तर मिळणार आहे. आठी साती छप्पन, सात हे उत्तर येते. म्हणजे आठाने छप्पनला भागलं की त्यांना सात हे उत्तर मिळणार आहे गुणाकाराचं, म्हणजे आठ गुणिले सात बरोबर छप्पन हे त्यांना उत्तर आलेलं आहे. आता इथे बघा छत्तीसला भागायचं आहे कितीने? चाराने. मग छत्तीसला चाराने भागल्यावर किती उत्तर येणार आहे? चाराचा पाढा छत्तीस पर्यंत बोला ना, चार नव्वे छत्तीस, म्हणजे उत्तर किती आलं? नऊ हे उत्तर आलेलं आहे. आता पुढचं आहे संख्या, पुढची संख्या ते काय दिलेली आहे बघा. आता तर पुढे संख्या आहे इथे पाच. तर कोणत्या संख्येने भागलं की उत्तर पाच येणार हे आपल्याला काढायचं आहे. आणि इथे आपली अर्धवट राहिलेली आहे, नवाला पाचाने गुणल्यावर पण उत्तर किती येणार? नवा पाचा पंचेचाळीस. आणि इथे आपल्याला उत्तर पाच काढायचं आहे आणि हे पाच पाचाचं उत्तर जे आहे ते इथे अकरा यायला पाहिजे. म्हणजे अशा कोणत्या संख्येने भागायचं आहे की उत्तर अकरा यायला पाहिजे? तर म्हणजे अकरा, अकराला पाचाने आपण गुणलं तरी आपल्याला इथे उत्तर मिळणार आहे. म्हणजे अकराला पाचाने गुणल्यावर पंचावन्न उत्तर मिळालं, म्हणजेच पंचावन्नला पाचाने भागल्यावर उत्तर आपल्याला अकरा मिळणार आहे. हे विद्यार्थ्यांना समजावून तुम्ही सांगा. आलं लक्षात? आता हे आहे इथे अधिक तेवीस बरोबर उत्तर किती आलेलं आहे? पंचेचाळीस. म्हणजे मग आपल्याला हे उत्तर काढण्यासाठी काय करायला लागेल? तर तेवीस मध्ये पंचेचाळीस मिळवले की उत्तर आपल्याला हे इथे मिळणार आहे. आलं लक्षात? म्हणजे किती त्यांनी काय सांगितले, तेवीस कि तेवीस मध्ये किती मिळवले तर उत्तर पंचेचाळीस येणार आहे. मग आपल्याला इथे काय करणार, इथे पंचेचाळीस मधून आपण तेवीस वजा करणार, म्हणजे पाचातून तीन गेले दोन राहिले आणि चारातून दोन गेले दोन. म्हणजे ह्याही त्यांना क्रिया कळल्या. म्हणजे इथे बेरीज करण्यासाठी उत्तर जो दिला आहे तर त्याच्यातून आपल्याला एक संख्या वजा केली की दुसरी संख्या मिळते. ही पण कन्सेप्ट त्यांची क्लिअर होते. आता खाली हे ते शेवटचं राहिलंय, वीसातून कोणती संख्या वजा केली तर अकरा उत्तर राहणार आहे. मग आपल्याला इथे वजाच करायचं आहे ना, मग वीसातून अकरा वजा केले तर उत्तर किती मिळणार आहे आपल्याला?
नऊ मिळणार आहे. म्हणजेच वीसातून नऊ वजा केले की आपल्याला उत्तर अकरा मिळणार आहे. तर हे तुम्हाला मी एक साधं कोडं तुमच्या पुढे अंकांचं मांडलेलं आहे. ह्याप्रमाणे तुम्ही पण अशी छोटी छोटी कोडी तयार करा, तुमच्या मुलांना घाला, विद्यार्थ्यांना घाला आणि त्यांच्याकडून गणिताच्या ह्या ज्या मूलभूत क्रिया आहेत त्या क्रि क्लिअर करून घ्या, त्या पक्क्या करून घ्या. म्हणजे कसं काय केलं तर म्हणजे उत्तर आपल्याला मिळणार आहे हेही त्यांना कळेल, त्यांचा चांगला वेळ जाईल, वेळेचा सदुपयोग होईल, थोडा वेळ ती मोबाईलपासून दूर राहतील. कारण हे मी जरा पटकन जरी सोडवलेलं असलं तरी मुलांना थोडा विचार करायला वेळ लागतो. आलं लक्षात? म्हणजे त्याप्रमाणे मुलं अर्धा तास एक तास त्यामध्ये गुंतून राहतात. आणि विशेष म्हणजे अशा कोड्यांमधून जेव्हा आपण त्यांना गणित घालतो, खेळातून गणित घालतो, त्यावेळी विद्यार्थी आनंदाने ते गणित करतात, त्याचा आनंद पण घेतात आणि त्याच्यातून त्यांचा अभ्याससुद्धा होतो. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.